आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा.
सिंदखेड राजा उपविभाग अंतर्गत असलेल्या शेतकरी बांधवांना थेट शेतात जाऊन उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांनी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी कशी करावी या संदर्भात आवाहन केले. उपविभागीय अधिकारी संजय खडसे हे कर्तव्यदक्ष अधिकारी असून शेतकऱ्यांच्या शेतात प्रत्यक्ष जाऊन शेतकऱ्यांना थेट शेतातूनच त्यांनी ई पीक पाहणी करून शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्याचे सुद्धा आवाहन केले. यावेळी तहसीलदार प्रवीण धनोरकर, सिंदखेड राजाचे तलाठी यांच्यासह महसूल विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुशे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.